म्हणजे प्रश्न इथं आहे x बरोबर 3z अधिक 4, y बरोबर x वजा 4 आणि z बरोबर 1.5. झेडचीच किंमत फक्त इथं कॉन्स्टंट नंबर दिलेली आहे आणि त्याच्यावरून ही जी बैजिक राशी आहे त्याची किंमत आपल्याला काढायची. मग ज्या राशीची किंमत काढायची ती राशी पहिल्यांदा आपण लिहून घेऊया. 2x अधिक 3y वजा 2z. आता ह्या प्रत्येकामध्ये x, y, z यांच्या किमती ठेवूया. x ची किंमत आहे 3z अधिक 4, ती इथं ठेवूया. 2 गुणिले x आहे, याचा अर्थ x ची किंमत कंसात घ्यावी लागेल. 3z अधिक 4 अधिक 3 गुणिले y आहे, y ची किंमत x वजा 4, तेही कंसात घेऊ, वजा 2 गुणिले z, z ची किंमत आहे 1.5. मग आता हे सोडवूया. कंसाच्या बाहेर 2 आहे, त्यांना कंसातल्या प्रत्येक पदाला गुणूया. 3 गुणिले 2 6z अधिक 2 गुणिले 4 8 अधिक, आता 3 न गुणायचं आहे, 3 गुणिले x म्हणजेच 3x वजा 3 गुणिले 4 12 वजा 2 गुणिले 1.5, 1.5 ची दुप्पट म्हणजेच 3. आता याच्यामध्ये 6z हे आहे तसेच ठेवूया. 8 वजा 12 वजा 3 ही जर बेरीज आपण केली तर वजा 12 वजा 3 उत्तर वजा 15 येईल आणि अधिक 8 वजा 15 उत्तर वजा 7 येईल. अधिक 3 गुणिले पुन्हा एकदा x ची किंमत आपल्याला मिळेल. मग x साठी आपल्याकडे सबस्टिट्यूशन आहे, x बरोबर 3z अधिक 4, तिथं कंसात ठेवूया 3z अधिक 4. आता पुन्हा एकदा z ची किंमत 1.5 इथं ठेवू, 6 कंसात 1.5 वजा 7 अधिक 3 कंसात पुन्हा 3 गुणिले z ची किंमत 1.5 आहे ती इथं ठेवूया अधिक 4. आता हे सोडवू. 1.5 गुणिले 6 म्हणजेच 9, कारण 15 सकट 90, मग 1.5 गुणिले 6 म्हणजेच 9.0 आणि 9.0 म्हणजेच 9 वजा 7 अधिक 3 हा कंस पहिल्यांदा आपल्याला सोडवून घ्यावा लागेल. मग तसं जर केलं तर 1.5 गुणिले 3 म्हणजेच 4.5 आणि 4.5 अधिक 4 उत्तर येईल 8.5. आता 9 वजा 7 2 मिळेल अधिक 8.5 गुणिले 3 तर 5 त्रिक 15 चा 1 शिल्लक राहील, 8 त्रिक 24 आणि 1 25. मग 2 अधिक 25.5 म्हणजेच 27.5.